तर कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये nikhil kadam या तरुणानं त्याचे भाऊजी rohit mane आणि सहा वर्षांचा भाचा vihan यांना गमावलं. तर त्यांची बहीण शमिका मानेंवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. माने कुटुंब हे पिंपरी चिंचवडमध्ये राहणार होतं. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधीने.
आजच्या पूल दुर्घटनेमध्ये माझ्यासोबत एक अशी व्यक्ती आहे की त्यांनी त्यांच्या बहीण सध्या खूप गंभीर जखमी आहे आणि त्यांनी त्यांचे भाऊजी आणि त्यांचा भाचा हा गमावलेला आहे. आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत. खूप वाईट संपूर्ण maharashtra हळहळला आहे आजची परिस्थिती बघून. नेमकं आजचं जी वेळ होती ती कशी घडली आणि त्यामध्ये म्हणजे कुठून आले होते हे आणि आज फक्त फिरायच्या निमित्तानं बाहेर पडले होते?
फिरायच्या निमित्तानेच बाहेर पडले होते ते, पण या लोकेशनला येतील हे माहिती नव्हतं पहिले तर. पण जसं आम्हाला समजलं, आम्हाला कॉल आला की असं असं दुर्घटना घडली आहे आणि आमची मुलगी म्हणजे माझी जी बहीण आहे ती या या हॉस्पिटलला आहे, पण आमचे भाऊजी आणि आमचा भाचा भेटत नव्हता. त्यामुळे आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी आम्हाला समजलं की लोकं अडकलेली आहेत खाली पुलामध्ये. तर अग्निशामक दल आणि ते सगळे आले होते तिथं, त्यांचं काम चालू होतं, त्यांचं rescue operation चालू होते. मग तोपर्यंत आम्ही bhavan hospital ला आलो. तिथं माझ्या बहिणीची हालत बघितली, ती गंभीर जखमी आहे, तिचे दोन्ही पाय फ्रॅक्चर आहेत, तिचा हात फ्रॅक्चर आहे. साधारण एक सात वाजता आम्हाला कॉल आला की तुमचे एक नातेवाईक आहेत, ते रेड शर्टमध्ये होते, तर तुम्ही त्यांना आयडेंटिफाय करू शकता का? तर आम्ही त्यांना आयडेंटिफाय केलं आणि ते माझे भाऊजीच होते. अजून थोड्या वेळाने आम्हाला समजलं की आमचा भाचाही सापडला गेला आहे त्याच्यामध्ये. मग तशा प्रकारे आम्हाला समजलं की ते दोघं पण नाही राहिलेत. पण शेवटी आता वेळ येते, त्याला कोणी काही करू शकत नाही.
काळजी घ्या, तुमच्यासोबत आहोत. कॅमेरा पर्सन अनिल पवार साहेब, वैभव परब, ABP Majha, Talegaon.